नमस्ते मित्रांनो, तर आज आपण करत आहोत आकाशच्या घराची शिफ्टिंग. आकाश आता गावाला चाललेला आहे राहायला आणि तसा आकाश आपला मित्र जीवलग तो पुण्याला असतो. आता आपण त्याच्या घराची शिफ्टिंग करत आहोत. हा हा शिवम हा पहिल्यांदा मदतीला आलेला आहे आणि हा आकाश त्याच्या घराची शिफ्टिंग करतोय आपण. आणि मित्रांनो, यांनी मला इथं ओजी व्हायला ठेवलेला आहे, मला गदा काम करायला ठेवलं आहे. मला काही समजत नाही काय करावा. मला इथं लिफ्ट मध्ये एकट्याला कोंडून घेतात आणि मला लिफ्ट चालू करता येत नाहीये. थांबा, जी दाबायचा असतोय I think जी. हा, मी आता या ठिकाणी जी दाबलेला आहे आणि आता आपली लिफ्ट लिफ्ट खाली चाललेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि आता आपण एक्झॅक्ट खाली पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला एकाच फ्लोअर वरती फ्लो फ्लो फ्लोअर वरती जायचं असतं. आणि इथं आपल्याला लगेच ओमकार घ्यायला आलेला आहे. आपलं काम फक्त एवढंच आहे की फक्त वरून खाली यायचंय, खालून वर जायचंय. ओमकार, काय बोलायचंय तुला या विषयावर? <laughs> इथं आमचं काम एकदम खूप जास्त स्पीडने चाललेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो, आम्ही जर एवढं काम केलं ना तर आम्हाला काय भेटणार आहे. आमचं या मागं खूप जास्त लालच आहे. आणि चला तर तुम्हाला आता दाखवतो एवढं काबड कष्ट करण्यामागचं आमचं कारण काय आहे ते.
आलं पोरगं, चल चल, उघड उघड दरवाजा उघड, दरवाजा
मित्रांनो, कसा उघडायचा?
उघड उघड.
खाली बरं एवढी गादी टाकली.
अरे खाली गेलेली तरी ठेवतो. गादी घेऊन जा रे.
तर आता अरे
लिफ्ट आली बघ, ते गादी घेऊन जा तुम्ही. आम्ही दुसरं घेऊन येतो.
गाडी जातो ना घेऊन.
तू नको येऊ.
या ठिकाणी मला यांनी बाहेर काढलेला आहे. हे लिफ्टने <coughs> फ्लोअर वरती घेऊन जायचं. आद्याला ठेवून. हा, तर मित्रांनो, आपला ब्लॉग आपल्या मध्येच बंद केला होता. तुम्हाला आता मी दाखवणार आहे आम्हाला कोणत्या बेसिस वरती इथं एवढं काबड कष्ट करून घेतलं जाते आमच्या. इथं बघा, हे आकाशच्या मम्मी इथं वडापाव बनवतात आहेत आमच्यासाठी. पण हे काय बरोबर नाही, वडापावसाठी आम्हाला एवढं काबड कष्ट करून घेतात, राबून घेतात. काय म्हणणं आहे आमचं? आमचं एवढं काबड कष्ट फक्त वडापावसाठी आहेत का? एवढे एवढे <laughs> तर हे काय बरोबर नाही मित्रांनो.
अहो तर ते नाही होत आहे इथं सकाळ कालपासून.
इथं बघू शकता, हा आहे एवढा पसारा आम्हाला घेऊन जायचंय. हे आकाशचे पप्पा, हे बघा भरपूर मटेरियल. हे पण न्यायचंय का कपाटन ते?
मग
हो, आज आज खऱ्या अर्थानं आमच्याकडून खूपच जास्त काम करून घेतलं जाणार आहे वडापावच्या बोलीवरती. हे आलेले आहेत आपले मित्र आणि आता बघू शकता आपण यांच्या तोंडावरती बारा वाजलेले आहेत.
ते किरण आहे ना, अं, उभी नाही राहायची तिथे, काहीतरी ठेवायला जातो.
आम्हाला दगड नाही लावता येत.
कंच
सगळं हा घे ना दगडी.
सगळ्यांनी एवढं दगडी घ्यायला.
तर अं, मित्रांनो, आता आम्हाला इथं घर शिफ्टिंग करत असताना इथं सुंदर अशा प्रकारे वडापाव बनवलेले आहेत, ते बघू शकता. कसं काय वडापाव?
एक नंबर.
एक नंबर. शिवम?
यावंच लागते.
हा, यावंच लागतंय.
ज्यांनी कामं नाही केले त्यांना खाऊची तरी कशी काय वाटते का तोंडाने, मला तेच काय कळत नाही.
मी आजारी खातो. तर मित्रांनो, आता आम्ही पट प- पटापट वडापाव खाऊन घेतो आणि असं वाटतंय की आज आम्हाला वडापाववरतीच बोळवणार आहेत, पण असं न होता आम्ही पण अं,
संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था केली निर्मळ या ठिकाणी.
असं काही होणार नाही.
लय भारी बरं का.
अरे धन्यवाद शिवम. आपल्याला संध्याकाळी इथं जेवण नाही म्हणतात, इथं परिवारला घेऊन नाही जाणार, तुमचं काय मत आहे?
अरे ते पत्रिका आम्हाला पण सांगते आता.
अरे मित्राच्या भावाचं लग्न आहे ह्यो. जायचं लागतंय.
तुला काय म्हणणं आहे? तुझं काय म्हणणं आहे ओमकार?
सध्या मी याच्यावर फोकस केलेला आहे.
तर मित्रांनो, मी पण आता पटपट वडापाव खाऊन घेतो, नाही तर मला इथं राहायचं नाही. आणि हे खूप फास्ट खाणारे पोर आहेत. तुम्हाला बघायचं का? एक मिनिट, याचं तोंड बघा कसं चाललंय का.
अरे आ- अर्धाच झालाय आता.
कसं करायचं, कसं करायचं शिवम, कसं? तर मित्रांनो, आता मी पटकन वडापाव खाऊन घेतो.